गावला नमस्कार. गणपतीचो पहिलो दिवस हा आणि पहिल्या दिवसाक आम्ही आता दुपारचे वाजले जवळजवळ सव्वा एक झालो. आम्ही आरतीक सुरुवात करतो. आरतीक सुरुवात करतो ती पण खंय न तर छावा छावा ज्यांच्याकडे गणपती आहे ते आमचे सातार्डेकर, सागर सातार्डेकर, त्यांच्याकडनं सुरुवात आहे आरतीची.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी प्रेम दुर्वी पूर्वी कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची उठी शेंदुराची कंठी झळके माळ कंठी झळके
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची दुर्वी पूर्वी दुर्वी पूर्वी कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची उठी शेंदुराची कंठी झळके माळ कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मा दर्शन मात्रे कामना पुरती रत्नखचित फळा तुझ गौरी कुमरा तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी चंदनाची कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा शोभतो भरा ऋणझुणती नूपुरे ऋणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मा दर्शन मात्रे मा कामना पुरती रत्न पीतांबर फणीवर बंधना फणीवर बंधना सरळ सोंड वक्र सरळ सोंड तुंड त्रिनयना दास रामाचा वट पायी सदना वट पायी सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मा दर्शन मात्रे मा कामना पुरती टांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन म्हणेन महा त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव शरणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव.
लोटांगण
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभाव करोमि आज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. माधव केशव राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे श्रीधर माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे मोरया रे bappa moraya रे मोरया रे विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे मोरया रे bappa moraya रे मोरया रे विघ्न विनाशक मंगलमूर्ती मोरया रे ganapati bappa.
हा थांब रे मध्ये
बघा गावाला दुपारच्या आरतीत सुद्धा आम्ही कसे जण असो, परत पाच सहा जण. हे फक्त हे माणूस जरा नवीन होते, हे रात्री नाही होते, ते जरा झोपेत होते.
झोपेत होते.
आणि दुपारची पण आम्ही कसा मंडळ आमचं मोठं हा, पण आरती आम्ही कसे करतो, बाजूबाजूक जी घरं असतात ते जमून आम्ही हां आमची आता रात्री कसे आम्ही पाच सहा गणपती ठेवले, तसेच आम्ही आता परत पाच सहा आमचे आरती करतो दुपारची.
त्यांचे जरा लांब लांब पडतात जात.
आणि रात्रीचं भजन ह्या सगळ्यांकडे असतं. आता ही दुसरी आरती हा ती समीर सातार्डेकर.
दिले का?
वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम नुरवी पुरवी कृपाजयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची उटी शेंदुराची कंठी झळके माळ कंठी झळके माळ.
तर आता आम्ही चाललो मिया झोळक्याच्या ह्यो युट्यूब चॅनल हा त्यांच्या मालकांच्या घराकडे. हे बघा स्वतः मालक.
<laughs> चल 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 पाऊस आला.
चला चला पाऊस इलेलो असा.
गुल घेतो गुल घेतो काय तू? गुल घेतो पाडतो पाडो पाडो पाल पाडो आता येलो.
हे बघा सगळे आरतेक उपस्थित रवलेले आहोत.
नाही नाही रात्री ना.
रात्री झोपाकच देऊक नाही.
हो
होय तर विचार आहे का?
सुजन सेवाचं एकच आहे मध्ये.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची.
नुरवी पुरवी प्रेम नुरवी पुरवी प्रेम कृपादयाची सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची उटी शेंदुराची कंठी झळके माळ कंठी झळके माळ मुक्ता फळाची. नंबर चौथो ए पाठी तोंड दाखव सुजल बाळूजी सोनू त्याच्या घराकडे. सोनूचं ह्यो बंगलो हा, हे माझ्या व्हिडिओत तुम्ही बघलाय ह्याच्या आधी पण.
हा
फॅशन काय चपलाची नवीन फॅशन इली आहे, दोन दोन फूट उंच, एक दोन तीन चपला एकसारखी. तर हे मालका खय आहे बाबा, ह्या बघ आता ह्याय पान खाऊक लागला. आता तू काय व्हिडिओ द्यायचा काय? <laughs> ganapati bappa
moraya.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम नुरवी पूर्वी.
मोदक
हा मोदक.
कसलं
आता
कडे.
काल त्या गेल्ले ते
सांगलं हय जाऊ ना पण चढाच जाऊ ना निशान खंय चढतो कोण चढलो तो आहे म्हणा.
बरे होते होतीच ते
अरे मी हे जोर होते पण ह्याने काढूकच नाही पहिले.
त्याच्यार नाही नाही
मी ह्याका सांगतो आणि दुसरं जाऊ ना.
मी दरवाजा काय करतो, हे काढतात ते ह्याच्यातले मगे भरते, हे काय मस्त टाळवते बघ.
ह्याच्यापेक्षा ते बटाटे बरे आहे.
तुझ्या ह्याच्या दारात बघलं रे एखादा किती होते अरे एखादा टाकलेले हयले टाकले थोडे बघा.
हो कोणत्या तोडलेले मग
अरे माका माहिती होता तुम्ही काढतलाय ते, पण अरे पण ते माका बाणान पुरा करूच होता.
मग माझ थांबलं असतो तो
माझी बाणान झाली तरी तुम्ही अजून ह्यात करी नाही होतात
तू त्याच्या काय बरोबर
काय रे? बाणान झाली आमची तरी तुम्ही अजून टाळत काढी होताय. मग तुम्ही जायलाय काय?
काय ना काय जेवण
दोन वाजता पावणे दोन झाले म्हटलं आता जेवण वाढूया म्हटलं आणि काय
जेवण मोकळे.
जेवण नाही मग काय नाही.
नाही नाही वाढवून ठेवतो वाढ वाढ वाढ
हा वाढूचा काय नाही
आणि झाला काय बसाय मरे?
नुसताच काय हाताने वाजवणार नुसतं बस.
हो आता काय ना,
टाळ कुठे आहे?
का नाही
आता इलो होते रवींद्र बाळूजी.
लाईट पेटे
नाही पेढे ती या चिडीत आहे हा?
काय आलं रे बाबा, पडले काय?
हो याच्या घराकडे
अरे हे करू ना. अरे हा
खरंच नाही त्याचं काय सांगितलं
रोज दुपारी पेटवून ठेवा गणपती आता तो सर एक वाजता पेट म्हणजे करून ठेवा
ते होती आता हे झाली. दीड वाजले दीड.
खयचं गाव पडले
याच्या घराकडे.
काय रे आमच्या
कधी आता?
मग कशा
हिरो काय कोणतरी
अरे आता ते एका ह्याटीक गेलेली चढताना ते तर ते हा हा.
हा पाय घसरले पाणी पाणी पाय पडला पाणी ना.
आणि काठी ती बाहेर लागली असली ती टाकली
आणि त्यांच्या घरी जेवण पण वाढलेलं होतं, आम्ही तिकडेच मग जेवलो.
होय होय.
<laughs> आटपूनच गेलो इथून सगळं. शेवटाच हे करूच आरती सरली काय जमते बसतले हे सगळे.
त्याची आमच्याकडे पद्धत पण
<laughs> शेवटच्या घराकडे जेवण.
पाणी लावलं का त्याला? का फरफरते ना.
काय मी धरू.
आता एवढ्यात पेटली असती ती.
धूप काय आता कापूर.
ही अजून फरफरते ती.
पाणी झालं.
झालं, चालू चालू करा आता.
ganapati bappa
moraya. सुख करता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची वार्ता विघ्नाची नुरवी पुरवी प्रेम नुरवी पुरवी प्रेम
कृपा जयाची सर्वांगी सुंदर उठी शेंदुराची उठी शेंदुराची कंठी झळके माळ कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान दर्शन मात्रे मन कामना पूर्ती.
असं आमच्याकडे असता जि जितके दिवस गणपती आहोत तितके दिवस दुपारची आरती करतो आम्ही. दुपारची आमची सहघरात असतात. माझ्या पाठी चालता छावाचे मालक सागर सातारडेकर. आरती झाली, आता सगळे आपापल्या जेतले आपापल्या घराकडे. आणि गो हिरुताई झाली आरती, जाऊ लाग जेले काय व्हायचं आराम करून संध्याकाळी सात साडेसाताक भरा भजनाक बाहेर पडावा. झालं कार्यक्रम. रात्री भजना करून मग नाही जायचा, असा रोजचो कार्यक्रम. आता चला आता जेवतो आम्ही.
जरा जागरणाचं होय.
हम्म. साहेब जरा जागरणाचे असत, रात्री बघलात मग कसं निघलेलो तो.
आणि गणपती जरा दमलो.
हां हो, गणपतीचं काम गणपती शाळेतच होते आठ पंधरा दिवस. चला आता आम्ही जेवूया, बाय बाय. आमच्याकडे जेवणाची तयारी झालेली आहे, आरती करून आताच झाली. जेवणाचे आयटम पुढचं पण हे तुळशीचं आता वाडी दाखवची या. सोडा पाणी. तुळशीची वाडी झाली, एक बाहेर ठेवचा जरा.
जरा आमचो.
वाटेर ठेवू नका, काय वाटेर नाही, अडते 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 डाय वाटेक ते.
वाटते ना आता.
हां जरा अशी एक परंपरा पद्धत आहे आमच्याकडे. पहिल्या दिवशी तुळशी वाडी, बाहेर वाडी, कारण आपण करतो तर सगळ्यांका द्यायचं असतं वाटून, त्याच्यामुळे तुळशीची वाडी दाखवली, बाहेरची वाडी दाखवली. आता गणपतीकडे वाडी दाखवून जेवणाक सुरुवात. आईचो उपवास हा, काल दिवसभर जेवक नाही. आज परवाच्या दिवशी रात्री जेवण न्हावून धुवून आता ती डायरेक्ट एक दिवस तो पुरो उपवास करून आता जेवतली.
बार बार रिचार्ज करवाने के झंझट से बारह महीने के रिचार्ज पर साथ में ऑटो
आमचा जेवणाचा टाइम झाला. बाबा मध्ये मी बसतलोय आणि आई हय बसतली आहे. वाजले आता बरोबर दोन.
चार्ज जानने के लिए eight seven five zero
तर अशा प्रकारे आपला दुपारचं काम सरलेलं असा. पूजा आरती झाली, पूजा झाली, आरती झाली. आता जेवलो, काय थोडं वेळ आराम. बाय बाय, रात्री भेटाय भजनात.